टरबूज विकत घेताना काही महत्त्वाच्या टिप्स ह्या लक्षात ठेवल्या पाहिजे. मग दुकानदाराकडे आपल्याला म्हणायची गरज पडणार नाही की भैया लाल टरबूज द्या, गोड निघेल असा टरबूज द्या. आता ते स्वतःच निवडून घ्या. तर टरबूज विकत घेताना शक्यतो ते लांबट आकाराचंच घ्यायचं आहे, कारण गोल टरबूज हे माझ्या माहितीप्रमाणे तरी ते लाल निघत नाहीत, गोड निघत नाहीत. तर व्हिडिओमध्ये मी जसं दाखवलं आहे तसं लांबट आकाराचं टरबूज घ्यायचं आहे आणि टरबूज घेताना ते थोडंसं मोठं घ्यायचं आहे. छोटं टरबूज असतं ते कोवळं निघतं, लाल गोड निघत नाहीत. त्यानंतर टरबूज वरतून जेवढं डल दिसेल किंवा डार्क कलरचं दिसेल असंच टरबूज घ्यायचं आहे. फिक्कट रंगाचं टरबूज घ्यायचं नाही. त्यानंतर जेवढा मोठा इथे पिवळा चट्टा टरबूजावर दिसेल तसं टरबूज घ्यायचं आहे, म्हणजे ते शेतामध्ये जास्त दिवस असतं आणि ते छान परिपक्व सुद्धा झालेलं असतं. आणि तो पिवळा डाग जो आहे तो डार्क कलरचा म्हणजे जरासा चॉकलेटी सर असला तर मग अजूनच चांगलं. मग असं टरबूज आतमधून खूप लाल निघतं, गोड निघतं. वरतून खूप छान दिसणारं चकाकणारं टरबूज घ्यायचं नाही, ते आतून कवळं असतं, पिकलेलं नसतं. त्यानंतर टरबूज वाजवून बघायचं आहे. जे टरबूज अगदी पाण्याने फुल भरलेलं असतं, एखादी मोठी प्लास्टिकची बादली पाण्याने भरायची आहे आणि नंतर ती बाहेरून वाजवून बघायची. तो जसा आवाज येईल तसाच आवाज इथे जर टरबूजाचा आला तर म्हणजे ते टरबूज आतमधून पूर्ण पाण्याने भरलेलं आहे. मग असं टरबूज एकदम रवेदार रवाळ निघतं आणि गोड निघतं, लाल निघतं. त्यानंतर देठ ब्राऊन कलरचा किंवा चॉकलेटी कलरचा असायला हवा. हिरवा जर देठ असेल तर असं टरबूज घ्यायचं नाही, ते कोवळंच वेलीवरतून तोडलेलं आहे असं समजायचं. असं टरबूज चांगलं निघत नाही. दोन सारख्या वजनाचे टरबूज जर तुम्ही दोन्ही हातामध्ये घेतलेत तर त्यातलं जे जड वाटेल असं टरबूज घ्यायचं आहे, कारण ते मग ते पूर्ण पाण्याने भरलेलं असणार आहे, गोड असणार, रवाळ निघणार. त्यानंतर आता टरबूज कापून बघूया. तिथे तुम्ही बघू शकताय अगदी लाल टरबूज निघालेला आहे. तर आता हे केमिकलचं आहे की नॅचरल लाल कलर आहे हे सुद्धा आपण चेक करून बघू. टिश्यू पेपर याच्यावरती थोडासा ठेवायचा आहे. अगदीच जर केमिकल इंजेक्ट केलेलं असेल तर लगेच टिश्यू पेपर अगदी लाल चटूक होणार आहे, पण इथे तसं झालेलं नाहीये. तेव्हा हा नॅचरल लाल कलर आहे टरबूजाचा, तेव्हा तुम्ही हे टरबूज एकदम बिनधास्तपणे खाऊ शकता. तर एका मोठ्या पांढऱ्या वाटीमध्ये किंवा ट्रान्सपरंट काचेच्या वाटीमध्ये पाणी घ्यायचं आहे. त्यानंतर थोडासा टरबूजाचा तुकडा याच्यामध्ये टाकायचा आहे. जर या टरबूजामध्ये केमिकल इंजेक्ट केलेलं असेल तर ह्या पाण्याचा कलर लगेचच लाल होणार आहे. तर इथे तुम्ही बघू शकताय बराच वेळ झालाय पण इथे पाण्याचा कलर चेंज झालेला नाहीये. हे नॅचरल आहे त्यामुळे हलकासा पाण्याला कलर आलेला आहे किंवा टरबूजाचे कण त्याच्यामध्ये विरघळलेले आहेत. टरबूज घेताना ह्या सगळ्या टिप्स लक्षात ठेवायच्या आहे आणि टरबूज खाताना ते केमिकलचं आहे की नाही हे सुद्धा या दोन गोष्टींनी चेक करून बघायचं आहे. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय, टेक केअर.